मी पंजाब सर्वप्रथम शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तीस मे पर्यंत असाच पाऊस पडणार आहे अंड देणार आहे या ठिकाण माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंड देणार आहे की राज्यामध्ये तीस तारखेपर्यंत असाच भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा निर्षा पण राजा सांगायचं झालं तर सर्व शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी एक दोन तीन जूनला राज्यात सूर्यदर्शन होणार आहे पाऊस विश्रांती घेणार नाही वरून राजा रजे उद्या आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात म्हणजे सांगायचं झालं तर एक दू एक जून दोन जून तीन जूनला वरून राजा विश्रांती घेणारे रजेवर जाणारे म्हणून हा अंदाज लक्षात येतात माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे की एक दोन तीन जूनच्या नंतर ऊन पाडल्याच्या नंतर तुम्ही काय करा तुम्ही संपूर्ण शेताची कामे आटपून घ्या कारण की त्यावेळेस उघाड आहे नंतर परत परत, परत पाच सहा जूनच्या नंतर थोडं तुरळक तुरळक कुठेतरी पाऊस चालू नाही पण राज्यात मात्र एक दोन दू, एक जून तीन जूनला सूर्यदर्शन होणार आहे चांगलं हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा पण राज्यात मात्र आता सत्तावीस अठ्ठावीस म्हणजे एकोणतीस मेला म्हणतं ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा राज्यात दररोज वेगवेगळ्या भागात दोन दोन दिवस पाऊस मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा पण राज्यात मात्र तीस मे पर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा अचानक वातावरण बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद हे पाहू शकता हे आमचं धरण आहे म्हणजे सेलू तालुक्यातील लहान भावना या धरणात देखील पाणी यायला सुरुवात झाली पाहू शकता पण राज्यात मात्र सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी एक जून दोन जून तीन जून ला सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हा आंदोलचा म्हणजे वरुणराजा विश्रांती घेणार आहे शेतकऱ्याला कामं करण्यासाठी विश्रांती घेणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा आनंद लक्ष येत आहे मी जालना जालन्याकडे जात आहे आणि परतून मार्गे जात असल्यामुळे या दूधना धान्यावर या शेतकऱ्यासाठी आनंद दिलेला आहे धन्यवाद